मांजराला कोण भेट नसते. मग काय झालं माहितीये का?
हा.
काल शाळा जायला मला उशीर झाला.
उशीर झाला.
मग आता कसं करायचं?
हा.
आतमध्ये गेलो, श- शाळा भरलेली.
शाळा भरलेली गच.
मग सरळच आतमध्ये गेलो.
कशानं? कशानं भरली होती?
अरे म्हणजे वर्ग शाळा भरलेली.
हा हा, म्हणजे मुलं शाळेत बसली होती.
हा, बसलेली.
बर. हा.
म्हणलं आता आतमध्ये कसं जायचं?
आतमध्ये कसं जायचं?
सरला तरी विचारलं, सर आत येऊ का?
हा. आत येऊ का?
सर म्हणलं ये. सर म्हणलं ये.
असं म्हणलं का ये?
आ, सांगतो की तुला.
हा, हा.
अरे माझी कसं गडबडीत मारतो मग.
त्याला दावं बांध की मग काय लागलं.
अरे खाली येत नाही.
हा हा.
म्हणजे तिथं भिवून मी सरला असं उभारलेलो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग म्हणलं सर येऊ का?
हा.
मला म्हणलं ये.
ये.
मग गेलो आतमध्ये.
आतमध्ये गेला.
मला सरने सांगितलं बेंचवर बसायचं नाही.
बेंचवर बसायचं नाही.
मी पण आपलं उभारलो. म्हणलं हा.
बेंचवर. बर.
तेवढ्यात सर म्हणलं, सुशांत तुला एक प्रश्न विचारू का?
सुशांत, प्रश्न म्हणजे तुझ्यासाठी चाटूर पुटूर कुठल्या बी गोष्टी
अरे म्हणलं कुठला काय विचार ना, काय काय विचार, हा मग काय पुस्तकाच्या बाहेरच विचारतो का?
विचारून विचारून काय विचारायचं आहे? विचारायचं आहे काय?
हा.
हा, विचार.
मी म्हणलं सर मला सांगा प्रश्न.
हा.
सरने मला प्रश्न विचारला, शंभर रुपयाला एक डझन आंबे घेतले.
सर तुला प्रश्न विचारला. शंभर रुपयाला आंब.
एक डझन आंबे घेतले.
हा, बरं, शंभर रुपयाला एक डझन आंब घेतले.
एक आंबा कसा पडला?
काय सोपं उत्तर आहे.
साधं सुद्धा उत्तर आहे का?
तुझ्यासाठी असले उत्तर छटूर फुटूर.
मी सरला हसून उत्तर दिलं.
हसून उत्तर दिलं.
सरने काय प्रश्न विचारला? शंभर रुपयाला एक डझन आंबे घेतले
तर आंबा कसा पडला?
हा, मी सरला सांगितलं हसून, सर खालनं पिशवी फाटली असेल.
हा. न पिठरी फाटली असेल म्हणून एक एक गाळत आला असेल.
कसा पडला एक कसा पडला मग?
अरे एक आंबा किती रुपयाला पडला असा?
सरला कळत नाही काय किती रुपयाला म्हणायचं.
बरं असू दे इकडे.
हा,
इथं बायासांचा वास यायला लागलाय.
बायांचा वास यायला काय तुझी कुत्र्याची अवलाद आहे रे?
हा. अरे बाया नाचणाऱ्या बाया आहेत ना, त्यांनी सेंट पिंट मारलेला असतो या.
हा, शेंट फिंट फिंट मला माहित नाही, शेंट माहित आहे.
हा, ती लावते ती तसलं ती पाडवर आणि ती फेडम लबडी,
काय रे? पावडर पावडर त्याचं नाव इंग्रजीमध्ये आहे फॅरन लवली.
फेडम लबडी.
चप्पल आहे का?
नग नग नग. हा, तसलंच म्हणते ती काय तर.
फॅरन लवली.
हा, फेरन लावली, त्याला वास यायला लागलाय.
बर, तुला वास यायला मग जायचं काय?
हा, तू काम कर, बाईला आवाज दे.
बाय कुठली येत नाही.
आओ ना नाही, इथे इथे तिला बोलवून घेतो.
बर लावली का?
लावली आहे सुताला तिला. हा हा, हाक मार, तू जरा जाणता जुनताईस.
हाक मार मग. हाक मारायची बायला हाक मारायची.
हा, हाक मार. हा.
काय म्हणायचं?
ओ बाय, येता का नाही?
ओ बाय हा येता का नाही?
आणि बाई जर एकदा आली तिला काय म्हणायचं माहिती आहे का?
बाय जर आली काय म्हणायचं?
का हो बाई, तुम्ही कोणाच्या कोण, कुठून आलाव, लगीन झालंय का, नवरा किती, आपलं लेकर किती?
का हो बाई, कुणाच्या कोण, कुठून आला, लग्न झालंय का? नवऱ्याचं तुम्ही तो विचार
लेकर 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 ती
लागा, नवऱ्याचं विचारत असतो ते काय?
ती मायात असले ध्यानातच राहत नाही बघ. हाक मार बाईला.
हाक मारायचे.
हा,
ओ बाय
येता का नाही?
का करू कुकूची काय?
बारके लेकरू आहे तिला कर कुकुची काय.
मग पुढचं कशाला बाई हाक मारतो की.
काय लागा बोलतो
हा.
दोन तीन दिवस ती चापचीत बस माईकच.
ती पलीकडचा चालू आहे.
आवाज दे, आवाज दे बाईला.
बायला आवाज द्यायचा.
हा
बायला आवाज कसा दिला पाहिजे?
एकदम जरा वजनात वजनात.
वजनात वजन पडलं पाहिजे.
हा वजन पडलं पाहिजे. हा वजन पडलं पाहिजे, वजन पडलं पाहिजे.
समोरच्या बाईवर वजन पडलं पाहिजे. वजन जर नाही पडलं
नाही तर त्या नवर देवाला बोकांडी घे.
म्हणजे माझं वजन पडेल बाईवर.
चांगलं चहा प्या लागले देव टीव्हीवर. नाही नाही तुम्ही प्या, दोघ जण प्या एकाच कपात. हा हा बाईला आवाज द्या एकदम प्रेमळ.
इकडे लक्ष देऊ नका. बायला हाक मारायची, नाजूक हाक मारायची, एकदम प्रेमळ बायला हाक मारायची.
हा
म्हणजे बाया माणसाला नाजूक बोललं पाहिजे.
नाजूक बोललं पाहिजे.
हाक मारू.
हाक मारा.
ओ भुई
बुई का पुई?
म्हणलं की नाजूक हाक मार.
आहो बाई म्हणाव का बुई?
बघ तू बा हा मार हाक.
तुझ्या आईच्या जांजा वाजवल्या. हिगडी
मला बस
तुला कुणी घेतला होता?
लागा बायला मार.
बर बर बर. आणि बाईला हाक मार.
ओ बाय चला
बाईला तोंड पाडलं नाही.
पाडतो की आता इकडे
हे जरी पांढरं झालं पण हे उठना. हा हाक मार.
आले की बाया.
हा बाई इली.
या सगळ्याच्या गावच्या गाव बघाय आले. या इकडे उभार तू.
अयो सुशा आईला बाया चांगली आहे त्याला का?
बाया तिकडे आहे त्या. हो चांगले आहे त्या.
सुशा एक काम कर, तुझं माझं माग राहू दे, तुझं माग राहू दे, माझं वाढवून सांग.
कसं म्हणजे बर काय म्हणू?
बाईला म्हणावी लय मोठा माणूस आहे, गावचा पुढारी आहे म्हणाव.
लय मोठा माणूस, गावचा पुजारी म्हणला की पुजारी,
हा निवद गोळा करून खात या. पुढारी म्हणलं का पुजारी?
हा पंच पुढारी.
हा बाईला म्हणून सांगायचं.
बर बायला सांगायचं
मोठं मोठं मंत्री संत्री दुकानात सामान उधार नेत्यात.
आय घालीच्या दाढी केली का तू?
लागला का खरं बोलायला?
खरं सांगायचं नाही काय?
हा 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 हो ग हो ग.
बर उगा उगा म्हणायचं. ए सांगतो की
हा बाईला म्हणायचं, बाईला या खायला का यांना देवानं घडवलंय.
बायला म्हणायचं. हा बायला सांगतो लय मोठा माणूस आहे,
बाईला सांग लय मोठा माणूस आहे, ही घरात नुसता बाहेर जर गेला
हीच घरात जर बाहेर गेला संडासला
संडासला हेलिकॉप्टर घेऊन जाते म्हणाव.
आणि पंखावर बसतोय सगळ्या गावावर हाकतोय. करा करा काय तुझा मोठेपणा, संडासला हेलिकॉप्टर नेते ते बरे.
अल्ला का चांगलं तर तोंडानं बोलत नाही की का.
हा मग म्हणतो की संडासला हेलिकॉप्टर नेलं.
अरे बाईला सांग नुसतं वीस पंचवीस रेल्वे घरात लावून नाही त्या म्हणाव.
नुसतं सांगायचं. खेळण्याचा धंदा बंद केल्यापासून लागा काय तर सांगतोय. काय म्हणाय
लगा बाया चांगल्या आहेत सुशार.
काय लागा रूपवान घडवलं.
काय यांना देवानं घडवलंय.
अरे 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 अरे
दोन तीन वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच पाडलं होतं.
ए जागेलाच पाडले. हा
हा लय लागा दोन तीन. अरे हिला घडवलं असेल, हिला हिला हिला
हिला घडवलं असाल, हिला हिला
ब्रह्मदेवानं.
ब्रह्मदेवानं हिला घडवलं ब्रह्मदेवानं.
हो आहा इसन्यानं आपलं विष्णुदेवानं.
हिला घडवलं कुठल्या?
हिंगणीच्या.
ती कशाला इकडे येतोय आता?
अरे विष्णुदेवानं.
विष्णू देवानं हिला घडवलं असेल
हा. महिषानं, आपलं महेश्वरानं, शंभू महादेव, सगळ्या देवाची देव ब्रह्मदेवानं, विष्णुदेवानं, महेश्वरानं, नवरदेवानं.
हा हा महेश्वर. हिला घडवलं असेल हिला घडवलं असेल हिला घडवलं असेल आणि हिला कुणी घडवलं? नवरदेवानं.
नका
नवरदेवासारखं दिसतंय काय ते?
तोंडावळा बघी तोंडावळा.
काय लागा म्हणजे त्याच्यासारखी दाढी मिशाय म्हणून म्हणतो काय त्यानं घडवलंय? काय सांगायला लागलाय? हा काय झालं?
सुशा ये इकडे, बाईकडे जा, माझा मोठीपणा सांग बाईला, माझा मोठीपणा सांग.
बाईकडे जातो. अजून एकदा काय म्हणू?
ओ बाय, बाईला माझा मोठीपणा सांग.
ओ बाय सांगू सांगू म्हणू बर.
हा हा सांग, हा म्हण.
ओ बाय राम राम.
सुशा
तुझं सांगतो की का?
नाहीतर काय करशील माहित आहे का?
अरे तुझं सांगतो, माझं कट करतो, माझं कट करतो, तुझं सांगतो.
कशाची आजी मिठी. हा सुशा,
ओ बाई हो सांगतो ना.
नाहीतर माझं सोडशील रे तुझं.
नाही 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 सांगतो बाई.
हा सुशा,
हो अरे सांगतो.
नाहीतर उगाच येड्यावणी करशील पुन्हा.
हे नाही नाही ओ बाई सांगतो की का?
हा सांग मग सुशा. अरे अरे पुन्हा येड्यावणी करशील रे.
हे नाही नाही तुझं सांगतो.
हा मग मग हरकत नाही.
ओ बाई
सुशा
काय झालं? मी बाईला इकडे नुसतं बाई म्हणतोय तर काय माग टेपचे पट नाही ती वैरे.
सांगाल तू, तुला ध्यान करून द्याल तू.
कसा गुरावर ठेवला होता काय तुला?
बर सांग सांग बाईला, बाईला म्हणाव बाई मोठा माणूस आहे म्हणाव.
काय सांगू?
हा
ओ बाई राम राम. जरा ये, जरा मी बोलतो बाईला. What is your name?
हा बोल बोल.
O by Ram Ram. बाईच्या माईक लावा की तोंडाला.
आईला बाईला तोंड बंद का बाई बाई
हा हा थांबा. ए तू गप, गप नाही तर गप. आता बाय मला बोलली तू गप, तिथं बस बस तिथं. आता बाईच बरोबर बोलतो. इकडे बस, माती उकरून बस.
बरी इकडे बसतो.
ओ बाई राम राम.
What is your name?
ए नितीन
काय म्हणते बाई, वाटीत काला कुस करून खावा
सांगायला लागलाय का? इकडे इकडं. बाय काय म्हणलं माझ्या?
कानगुई करायला.
आता दोन तीन दिवस आवाज जात नाही कानातला. इकडे बायला म्हणलं ओ बाई राम राम. बाय मला काय म्हणते माहितीये का? What is your name?
तुला येतंय का इंग्लिश?
ए मला इंग्रजी येते. आता बायला
तरी तुझ्या आईला तुझ्या आईला म्हणत होतो तिकडे जाऊन राहू नको.
काय काय इंग्लंड मध्ये गेलते काय? इकडं बाय बायला बोलतो.
हा बोल. मी खाली बसू का इथं?
हा बस बस खाली माती उकरून बस तिकडे लांब.
तोंड तोंडाकडे बघत. हा मी कुत्रा आहे.
हो बाई Ram Ram.
What is your name?
I am ladies
I am लेडीज.
ladies ladies ladies.
Ladies का हगंदारीत? Ladies म्हणजे?
अरे तिनं मला काय विचारलं, what is your name?
हा
मी पण तिला माझा मोठेपणा सांगितला, I am ladies.
Ladies म्हणजे
मोठ्या फॅक्टरीचा मालक.
तुला मी माझी मोठीपणा सांग म्हणलं का तुझा सांग म्हणलं होतं?
हे तुझं ध्यानात राहिलं नाही.
सर बघला ना. ओ बाय नमस्कार.
What is your name?
Bye I my double ladies.
Ladies म्हणजे काय? Ladies bye ladies म्हणजे काय हो?
बाई.
मग ही बाय झाले याला बघा तुम्ही नाही डबल कोण म्हणलं?
मी नव
डबल कोण म्हणला?
बाई, तुम्हाला देवा दुखाची काय गाणी फिनी येते ती का?
येते ते ना.
हा
तुम्हाला येते का म्हणून दाखवा
हा ही तोंडानं हा गातो बाई,
आणि मागणं खातो म्हणावा.
तोंडानं हा गातो.
आता म्हणजे गाणं म्हणा.
लय मोठा सिंगर आहे, लय लांब लांब पुत्र्याच्या आवाजाचा फोटो काढून येते.
हो कॅशिट म्हण कॅशिट.
हा कॅशिट तुम्हाला ऐकायचं का बाई गाणं? हा म्हणून दाखव.
ऐकायचंय ना.
हात जोडा इकडे तोंड करा.
हा हात जोडा.
हात जोडा वळे तो बरोबर.
हा एका रांगेत उभा राहा, वळीत नगर.
हा हात जोडा, पाय पुढे करा.
हात जोडा, मागे पुसा.
म्हणू बाय गाणं
म्हणा.
काय राहायचं मागून
म्हणू बघा
म्हणा.
दाखवा.
आणि दाखवा.
दाखवा.
म्हणू
दाखवा.
चहा ना चहा आता
कुठलं म्हणू कुठलं म्हणू?
तुझ्या आईचं म्हण, आंबाबाईचं.
माझ्या आईचं.
हा
तुमचा बाप मोकळा सोडता का तिकडं?
म्हण म्हण म्हण.
म्हणू देवाचं सुंदर असं गाणं म्हणतो.
हा म्हण. म्हण म्हण म्हण.
म्हणू सदाशिव शंकर गोसावी झाला,
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
हो
चांगली महादेवाची कथा लावलीस. सदाशिव शंकर गोसावी झाला. बर
सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
बाई माग सर.
मागासारखा मागासारखा गाणं लावायचं सारखं सारखा माग. हा अजून पुढे देऊ का?
हा या पुढे या इकडं बाई, पुढे या.
ए या पुढे या पुढे नो
या मोरल्या अंगाला बाया सकाळी कांदा काढायला यायचा.
या आता.
सदाशिव शंकर गोसावी झाला.
थांबा थांबा बसू द्या सगळ्यांना.
हा बसून शेण घ्या समजी,
पाणी आणून दे की सारं होते पण तासभर.
बसून सनी घ्या, जुनी भाषा आहे.
हा हा सदाशिव शंकर गोसावी झाला आणि चांगुनीच्या वाड्याला आला.
गोसावी झाला. वा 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 वा.
आणि चांगुनीच्या वाड्याला येऊन काय म्हणाला माहितीये का?
काय म्हणला रे सुशांत?
यांचा पूच मार रे वा, यांचा शेंदूर रे मा.
सांगोण्याच्या वाड्याला जाऊन तिकडं पुन्हा ये. कोकणूरला गेलता काय तिकडे देव?
अरे द्याला तर आरती झाली माझ्या याला माहिती.
तरी तुला म्हणतो तू माताला सोडायला जाऊ नको लवकर.
काय दररोज जायते मी काय सांगतो.
तुला नाही येत नाही का मला सांगायचं. इकडे इकडे मी म्हणू का आंबाबाईचं?
आंबाबाईचं म्हण.
बाईला हात जोडायला लाव.
हा जोडलं तर
बाईला म्हणाव माग म्हणा माझ्या. मी म्हणलो की मागणं म्हणाव म्हणा म्हणा म्हणाव.
लगेच लगेच तुझ्या मागच म्हणतो.
हा आई राजा
हा
उदे उदे
पाट पाट चार वाजता ये.
म्हणलं की माग म्हण.
तुला सांगितलं असतं पुन्हा.
काय लागा बिना आबरूचा आहे.
सदानंदीचा
उदे उदे
ए मेरी जहर जुबी
ए मेरे जय जुबी
तुम्हें मालूम नहीं
तुझे मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा, अहो ऐका सत्यनारायणाची कथा.
हे मेरी जहेर जुबीन ऐका सत्यनारायणाची कथा. तुमच्या आई काय बामणाला घेऊन हिंडत होती बरे येड्या जातीच्या बायांसमोर अशा आबरू काढत असते ते का?
तुम्हाला काय देवा धर्माची काय येत नाही.
येते ती तुम्ही बसून छान घ्या बसा. तुम्हाला देवा धर्मातलं काय माहित नाही. काय झालं आवाज पाक बंद केला काय?
त्याला येळा येळा कसा करतोय?
बरं झालं आवाज बसल्यामुळे तुम्ही आवाज बंद करा. बाय हो का मी लय मोठा देवऋषी आहे.
हा तुमचं
तुमचं तुमचं काय पण सांगतो, काय पण काय पण विचारा.
तुम्ही बघताव काय बघताव काय?
हा हो दावा हात घ्या पुढं पुढे या इकडं.
बघा बरं त्या बाईचं हात वर की बाईचा जरा दिसतंय का?
दिसतंय दिसतंय लागा
सांग बाईला, बाई काय काय चुकते ती सांग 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 बाईला.
चुकते ते. बाय सांगू का बाय तुमचं भविष्य सांगू?
हा बोल.
सांगा ना.
जात दोषाची वाचा पिंगळायची.
तुझी का?
मार खातोय काय का नरड्यात गुडघे का पाय घालू. बायचं माझं चाललंय ना.
चालू दे, चालू दे, मी खाली बसून बघतो.
जात दोषाची वाचा पिंगळायची बघा. मनामध्ये रुखरुख होतं, घरामध्ये लक्ष लागत नाही तुझं.
हातात हात घे. हा आणि मग बोला जा.
हातात हात देते का मग बरं वाटतंय, जास्त सांगू वाटतंय.
हा मग सांगत
सांगू
खरं खरं सांग बाईला.
खरं खरं सांगू बाई कसं आहे माहितीये का?
हा
सगळं खरं सांगायचं.
आ सगळं सांगतो मग तुझं
हा काय खोटं बोलायचं नाही.
उजळल्यापासून दिवस मावळ्यापर्यंत
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत
हायती का नाही?
केसापर्यंत सांगायचं.
सगळं सांगायचं खरं.
साथी शिंगारात मोती तुमच्या सोफ्यात लावली बत्ती दादा. मनामध्ये रुखरुख होतं दादा, घरामध्ये लक्ष लागत नाही. हातामध्ये लक्ष्मी येते पण हातामध्ये लक्ष्मी राहत नाही.
कशामुळे देवा कशामुळं?
हा ही सारखं नाकात बोट घालते तेव्हा.
घाण लागत असेल, बरोबर आहे.
अबे ते परत कशाला ते पैसे घ्याय गेले की ते
हात बघा, हात बघा.
कसं आहे माहितीये का बाय, तुमचा स्वभाव साधा भोळा पण अंगामध्ये भलताच चाळा आहे तुमच्या.
खराय खराय खराय.
जिकडं पोरग नोट काढल तिकडं पळते ते.
खराय खराय खराय.
बरोबर आहे का?
बाई खराय म्हणून सांगितलं.
खरंय.
खरं आहे ना?
खरंय.
जर ह्याचा उतारा करायचा असेल तर दहा तुम तुम्ही माझ्याकडे बघून
नीट हाताकडे बघून सांगायचं.
नीटच हाताकडेच बघतोय की.
हात तोंडापाशी घे, हात तोंडापाशी घे.
डोळं तुमचं तिकडं इथं.
असा करू का असं म्हणजे नका का
हा ए
तोंडा पुढं हात घ्यावा.
माझ्या हे तर अवघड जागेला लागेल की.
हा.
तोंडा पुढे घ्या म्हणे. बाईची नख फिक वाढलेली असल्यावर लागायचं असं गाप करणं. बाय ऐका, तुम्हाला जर याच्यावर उपाय करायचा असेल हो हा तर लगेच हा गाणी लावायची मामाची.
बोला. हा.
हा, बाय आणि
मामाची
लावायचे.
असं नाचायचं, नाच करायचं नाही.
आज ती बाई लय नाचते.
मामा प्रेमावरची लावू का?
हा ती बाई त्या बाबाला म्हणायला प्रेम.
ओके. हे जर पाठ सकाळी भविष्य बघतो जाता.